तर ही पाहिली मस्त. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तो आत्ता सध्या मॅग्नेट करायला ठेवलेला आहे. तर मी यामध्ये दही, मसाला, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, पुदिना बारीक करून मिक्सरला घेतलेला आहे आणि बिर्याणी मसाला ही लावून मॅग्नेट करण्यासाठी थोडा वेळ ठेवला आहे. तोपर्यंत तिथं मी राईस शिजून घेतला आहे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे पाहून तुम्हाला तर कळलंच असेल की आपल्याला काय बनवायचं आहे. तर आपल्याला बनवायचं आहे बिर्याणी. तर इथं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा घालू. कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा तळून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचे. यामध्ये घालणार आहोत आपण कांदा लसूण मसाला, नंतर गोडा मसाला, थोडीसं धना पावडर आणि छान असं परतू परतू घ्यायचं. तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, मॅग्नेट करायला ठेवलेलं होतं. यामध्ये दही, अद्रक, धना पावडर हे सगळं मिक्स केलेलं आहे, लाल तिखट. आणि मेन म्हणजे बिर्याणी मसाला.
नंतर थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि वाफेवरती पाणी न घालता शिजून घ्यायचं. इथं आपण भातातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि इथं चिकन हे पहा असं शिजलेलं आहे. तर आता त्यानंतर आपण पातेल्याला तूप लावून घेऊ. आतून तूप लावून घेतलेले. नंतर असा भात बुडाला आणि तूप आपलं घरगुतीच तूप आहे. तर हे पहा, पूर्ण सुट्टा असा भात झालेला आहे आणि बिर्याणीसाठी असाच भात लागतो. नंतर कोथिंबीर अशी स्प्रेड करायची, तर पुदिना आणि असेच तुम्हाला हवे तितके थर लावून घ्यायचे. तर मी ना आधी थर लावून घेते पूर्ण पातेल्याला अशाच पद्धतीने थर लावून घेतले. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कलर तुम्हाला हवे असेल तर टाकून, नंतर अशी तुपाची थोडीशी धार टाकायची, म्हणजे स्मेल वास छान येतो. नंतर गॅसवर ठेवून, मंद गॅसवर ठेवून असं झाकण ठेवून द्यायचं आणि चांगलं 15 मिनटासाठी असंच मंद वाफेवर शिजून घ्यायचं. कोठून साईडने वाफ जाऊ नये म्हणून छान पॅक असं झाकण किंवा वजन मांडून त्यावर ठेवून द्यायचं. त्यात झाकण काढू तरी छान अशी स्मेल तर अतिशय सुंदर येत आहे.